हो मातीचा या कणकण सांगतय, मावळ्याच्या मना मंदिरातय. आमच्या या जीवाची आस आमचं राज, आभाळाला भिडला ह्यो झेंडा बघा आज. आम्हावरी कृपा करी राजांचा ध्यास लागतै. हे राजा माझा शिवबा राजा, नाव तुमचं गाजतंय. हे भगव सारा आभाळ मानाचा मुजरा घालतंय. हे राजा माझा शिवबा राजा, नाव तुमचं गाजतंय.
तुम्ही आमच्या आऊसाहेबांसमान आहात.
सांगू किती गोड दिसे, कीर्ती ही थोर शिवरायांची, इवल्याशा मनी वसे. गुणगान गाऊ किती अशी तुमची ख्याती, नमन तुम्हा रोज करतो पूजतो हो आम्ही. मानाच्या किल्ल्यात सिंहासन तुमचा, दैवत आमचे तुम्ही आम्हाला.
स्वराज्य ॲकॅडमी नागांव या अकॅडमीच्या माध्यमातून आज आम्ही किल्ले पन्हाळा या ठिकाणी पर्यटन महोत्सव चालू आहे आणि गेले सात दिवसापासून या ठिकाणी शासनानं किंवा या ठिकाणी असणारे नगर परिषद असतील किंवा इथला अधिकारी असतील, आमदार विनय कोरे सावकर असतील, यांच्या माध्यमातून अतिशय एक आगळं वेगळं रूप पन्हाळ्याचं आज आम्हाला पाहायला मिळालं आणि विद्यार्थ्यांनाही दिवसाचा किल्ला बघितलेल्या विद्यार्थ्यांनाही एक वेगळं रूप बघता आलं. अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं असं नेटकं नियोजन असं केलेलं आहे आणि निश्चितपणानं याची दखल इतिहासात कायमस्वरूपी राहील. जशी रायगड ही राजधानी महाराष्ट्राची आहे, तसेच पन्हाळा ही राजधानी म्हटलं तरीसुद्धा किंवा मान अभिमान हा कोल्हापूरचा अभिमान म्हटला तर पन्हाळा किल्ला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन हे झालेलं आहे आणि निश्चितपणानं छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ यांना त्रिकार मानाचा मुजरा या लाईटच्या माध्यमातून झाला असावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि
श्वासा श्वासामध्ये विणले तुम्ही राज, पाना पानामध्ये दरी खोऱ्यामध्ये तुमची गाथा राज. पुरंदर महाप्रतापी होणे नाही असा कदापि, चढता राजा पराक्रमी, जय भवानी जय शिवाजी.